కదా ఉత్పాదక శత్రీ మిత్రం అతను మిత్ర ఉదయాడ్డ ఆడి వీడియో పహనా సర్వం చే ఆవడత్యేటూబ చూికా స్వాగత तर वाघा मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टाळलो असल्या राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो बांगलादेश म्हणून हवी हो मित्रांनो आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये ऑगस्ट महिन्यात प्रचंड बदलताना दिसणार कांद्याचा बाजार पण ऑगस्ट महिन्यात बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव प्रचंड प्रमाणात का बदलताना दिसणार ऑगस्ट महिन्यात अखेर बांगलादेशमध्ये असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आपला ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारात कांद्याचा बाजारभाव प्रचंड बदलताना दिसू शकतो तर मित्रांनो याच महत्वाच्या प्रश्नाचा जाचूक उत्तर जाणून आहे की ऑगस्ट महिन्यात आता बांगलादेशमध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो या ठिकाणी रेकॉर्ड बदल जर या प्रश्नाचं आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आता आपण सर्वांनी जरूर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा जिथं व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडल्यासारखं वाटेल तिथं लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला या ठिकाणी लाईक करतात आणि शेअर करतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात अशा परिस्थितीमध्ये सर्वांना हात जोडून एकच विनंती करतो की शेतकरी मित्रांनो फार मेहनतीनं आपल्यापर्यंत मी व्हिडिओ निर्माण करून पाठवत असतो याच्यामुळे जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा ज्यामुळे कुठेतरी आमची ही मेहनत सफल होईल आणि आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मिळत राहील या ठिकाणी जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर याच्यामुळे येणारा प्रत्येक सातत्यानं आपल्या ठिकाणी मिळत राहत तर बघा मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची अपडेट अपडेट जी अब्देट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून आणि आता ऑगस्ट देशांतर्गत प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव हो। पण अशी कोणती अपडेट बांगलादेशमधून आली की ज्याच्यामुळे आता ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हो। प्रचंड बदलणार चला तरी પ્રશ્ન સજોંગ થતા તા તાચુક ઉત્તર तर बघा मित्रांनो आपण थमनेलमध्ये या ठिकाणी पाहितलो आणि टायटलमध्ये सुद्धा वाचलं की आता ऑगस्ट महिन्यात बांगलादेश करणार भारताकडून रेकॉर्ड तोड कांद्याची खरेदी पण बांगलादेश जी रेकॉर्ड तोड कांद्याची खरेदी या ठिकाणी ऑगस्ट महिन्यात करणार तर पर याचा परिणाम आपल्याला ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये दे कशा पद्धतीनं होताना दिसणार ऑगस्ट महिन्यात बांगलादेश भारतातून किती प्रमाणात कांद्याची खरेदी करणार आणि याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या याचा दरावर किती प्रमाणात परिणाम होणार आणि याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजार भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत सध्याच्या कंडिशनला कांद्याचा रुपये रुपये प्रति प्रति दरम्यान सध्या जर आपण बघितलं तर बांगलादेशची बॉर्डर ओपन झाली आहे परंतु आणखीन सुद्धा बांगलादेशने भारताकडून कांद्याची खरेदी सुरू केली नाही सूत्रांच्या माहितीनुसार बांगलादेश आता ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीपासून आपल्या देशातून कांद्याची रेकॉर्ड तोड खरेदी काही जणांच्या मते तर बांगलादेश हा हो ऑगस्ट महिन्यात भारताकडून तब्बल पाच लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करताना या ठिकाणी दिसू शकतो जर बांगलादेशने ऑगस्ट महिन्यात भारतातून पाच लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी केली ज्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे तर याच्यामुळे आपल्या ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये दे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये जबरदस्त गॅप दिसू शकतो आणि हा जो गॅप असणार आहे तर याच्यामुळे आपल्याला कांद्याचा बाजार व ऑगस्ट महिन्यात रेकॉर्ड ते देशांतर्गत बाजारामध्ये दाखवताना दिसू शकतो जर या तेजीचा विचार केला तर या तेजीमुळे आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा भाव हो आहे तो ऑगस्ट महिन्यात सुरुवातीला तीन हजार पार व त्यानंतर पाच हजार पार जातानासुद्धा दिसू शकतो म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की आता ऑगस्ट महिन्यात कोणत्याही क्षणी बांगलादेश ही कांद्याची आया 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 जी आयात आहे ती सुरू करू शकतो आणि बांगलादेशची जी कांद्याची आयात आहे ती ऑगस्ट महिन्यात जर रेकॉर्ड तोड सुरू झाली तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही अशा परिस्थितीमध्ये आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तर या अनुकूल परिस्थितीमुळे ऑगस्ट महिन्या सुरुवातीला तीन हजार पार व त्याच्यानंतर जर आपल्याला सप्टेंबरच्या मध्यापर्यंत पाच हजार पार पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत विक्रीचा विचार आपल्या मनात येतच असेल तर माझा एवढाच सल्ला आहे की तीन हजार प्रतिक्विंटलच्या वर कांद्याचा बाजारभाव सरकला की तिथून पुढे आपण त्या ठिकाणी संत गतीने टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करावी ज्याच्यामुळे आपल्यासारख्या कांदा उत्पादक शेतकरी होईल या ठिकाणी फायदा तर मित्रांनो आता भविष्यात देशा देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत ते व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि जर आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर जरूर करून नोटिफिकेशन बिल ऑल करा या मिळ येणारा कृती आपल्याला मिळत राहतो इथं सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन आता आपला मित्र उदयलाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे कांदा उत्पादक तक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदयलाड शेती मित्र युट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करतो खूप खूप आभार